मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे मुख्य सूत्रधार walmiki karad यांचा दबदबा तुरुंगात असो किंवा राजकारणात असो, त्यांचा दबदबा कायम असल्याचे सांगितले जात आहे. तर चला मित्रांनो, walmiki karad यांच्या सर्वप्रथम राजकारणामध्ये असलेला दबदबा काय होता ते पाहूया.
कुठे आहे रे ते? ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते walmiki karad.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
त्यानंतर तुरुंगात असताना सुद्धा त्यांचा दबदबा कायम असल्याचे माहिती समोर आली आहे. बीडचे उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे यांच्या या प्रकरणातला जबाब आता समोर आला आहे. आरोपी walmiki karad हा तुरुंगात असला तरी त्यांच्या समर्थकांची दहशत अजूनही कायम असल्याचं गोल्डे यांनी आपल्या जबाबात म्हटलं आहे. कराडच्या समर्थकांनी कोर्ट परिसरात सुद्धा दबाव टाकण्याचा प्रयत्न केला होता, असा उल्लेख त्यांनी या जबाबात केला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अत्यंत महत्त्वाचा जबाब बीडचे उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे यांनी दिला आहे. हा जबाब मराठी न्यूज चॅनलच्या हाती लागला आहे. walmiki karad जेलमध्ये असताना देखील त्यांच्या समर्थकांची दहशत कायम असल्याचं गोल्डे यांनी त्यात म्हटलं आहे. तसंच 2014 पासून या परिसरात वाल्मिक कराडची दहशत होती. त्याचबरोबर कराड हा गुन्हेगार असताना देखील स्वतःसोबत पोलीस ठेवायचा, त्याला पोलीस संरक्षण देण्यात आलेलं होतं, याचासुद्धा उल्लेख त्यांनी या जबाबात केला आहे. walmiki karad याला अटक केल्यानंतर जेव्हा त्याला सिटी पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलं होतं, तेव्हा त्या पोलीस ठाण्याच्या बाहेरसुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांची दहशत पसरली होती. दगडफेक करून गोंधळ घातला होता. आता देखील कराड तुरुंगात असतानाही बीडच्या उपविभागात त्यांच्या समर्थकांनी आणि त्यांची दहशत कायम असल्याचा सुद्धा उल्लेख या जबाबात करण्यात आलेला आहे. तर ही होती मित्रांनो walmiki karad यांच्याबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.